नमस्कार मंडळी, मी स्वप्नील पाटील स्वागत करतो तुमच्या स्वप्न लाईफ व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत माझं गावाकडील घर कसं आहे. घराच्या आजूबाजूला जो काही आम्ही बाग बगीचा लावलेला आहे त्यात नेमके कुठल्या प्रकारचे आम्ही झाडं लावलेले आहे. बाग बगीचा म्हटल्यानंतर फुलं झाडं वगैरे लक्षात येतात. येस, ऑब्व्हियसली फुलं झाडं पण आहेतच, बट त्यासोबतच सीताफळ, लिंबू, त्यानंतर चिकू हे असे बरेच काही आम्ही वनस्पती लावलेले आहेत. त्यामागचं रिझन असं आहे, बगीचा तर आपण लावतोच बरोबर. बगीचा कशासाठी लावतो की एक घराला काहीतरी सुंदरता यावी किंवा एक काहीतरी निसर्गरम्य वातावरण असावं म्हणून आपण पर्टिक्युलरली बगीचा लावत असतो. बट त्यासोबतच जर आपल्याला काही फळं खायला भेटले, कारण फळांच्या झाडाने पण तर आपल्याला सुंदर दिसणार आहेत, रम्य वाटणार आहे, सावली भेटणार आहे. बट त्या पाठोपाठ जर आपल्याला फळं खायला भेटली तर किती आनंददायी गोष्ट असते. तर हेच आम्ही हे फॉलो करून मागच्या काही दहा वर्षापासून जे काही झाडं आम्ही जोपासली आहेत, जे काही झाडं आम्ही लावलेली आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहेत. आणि सोबतच एक पूर्ण घराचा व्ह्यू पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मंडळी मग बघूया. तर आपण आता बघूया घरातून बाहेर आल्यानंतरचा व्ह्यू. आपण हा डोअर ओपन केला आणि त्यानंतरनं बाहेर निघालो तर हा बेसिकली असा व्ह्यू आहे. सकाळ संध्याकाळ पूर्ण एकदम प्रसन्न वातावरण असतं आणि सोबतच आपण बघू शकतो की किती छान फील येतोय. ॲक्च्युली मी हा शूट ऊन पडल्यानंतर न करतोय, बट तुम्ही इमॅजिन करू शकता की सकाळचा व्ह्यू कसा असेल. हा पर्टिक्युलरली पूर्ण घरासमोरचा एरिया आहे. तर मंडळी हे आहे घर आणि हा आहे आपला जायचा रस्ता इकडनं. जसं जसं आपण पुढच्या दिशेने जात जाऊ तसं जसं घराची सुंदरता वाढते आणि एक बगीच्यामधून जायला एक निसर्गरम्य वातावरणासारखं वाटतं. स्पेशली मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की गावाकडचं घर कसं असतं आणि त्या घराला घरपण आणि त्यातल्या त्यात निसर्गरम्य वातावरणामुळे किती आपल्याला.
जसं की आपण सगळा हा व्ह्यू बघितलाच घराचा, तर आपण सोबतच आता बघणार आहोत की कुठल्या कुठल्या प्रकारचे वनस्पती आम्ही लावलेल्या आहेत आणि त्यातली त्या लावण्यामागचं कारण आणि त्यात काहीतरी एक छोटीशी इन्फॉर्मेशन प्रत्येक वनस्पती मागे. चला तर मग तर आपण सुरुवात करूया लिंबूपासून. तर हे आहे एकदम अंगणातच लावलेलं आमचं हे लिंबूचं झाड. घराबाहेर निंबू लावण्याचं कारण एक आहे, आपल्यापैकी बऱ्याचशा जणांना माहिती असेल की निंबूचे बरेच काही बेनिफिट्स असतात, की लिंबू हा आरोग्यासाठी फारच फायदेशीर असतो, बरोबर. खास करून गरमीच्या दिवसामध्ये तर एकदम उत्तम निंबूचं सेवन म्हणजे एकदम उत्तम मानलं जातं. त्याबरोबरच लिंबू पाणी शरीरात पाचक द्रव्यांना बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतं आणि ते पचनक्रिया उत्तम ठेवण्यासाठी त्याच्या असतो, बरोबर. आपण रोज सकाळी उठून नियमाने निंबू पाणी जर सेवन केलं तर दिवसभर फ्रेश वाटतं आणि शरीरात पाण्याची कमतरताही जाणवत नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे निंबूचं झाड लावण्याचं. निंबूचं झाड हे डायरेक्टली अंगणातच असल्यामुळे एकदम फ्रेश निंबू हा तोडून आपण जेव्हा लागला त्यावेळेस खाऊ शकतो. तर मंडळी आपण बघतोय निंबूच्या झाडाप्रमाणेच आपल्याकडे सीताफळाचं झाड पण आहे. मोस्टली एकदम फ्रेश सीताफळ आपण इथून खाऊ शकतो. त्याला कुठलं केमिकल लावून पिकवलं गेलेलं नसतं, एकदम झाडावरचं पिकलेलं सीताफळ आपण खाऊ शकतो. अंगणातच आहेत. जेव्हाही आपलं सीताफळ खाण्याचं मन झालं त्यावेळेस आपण लगेच त्याला झाडावरून तोडून फ्रेश, एकदम फ्रेश असं तोडलं तर लगेच आपण त्याला खाऊ शकतो. हे बघा, हे आता जस्ट तोडलेलं सीताफळ आहे आणि हे काही तोडून मी ठेवलेले आहेत. तर हे बघा, जस्ट फ्रेश, एकदम फ्रेश सीताफळ आपण हे झाडावरचं तोडून त्याला एकदम असं खाऊ शकतो. एकदम झाडावर पिकलेलं, कुठल्याही प्रकारचं त्याच्यात केमिकल नाही, काही नाही.
हम्म, अतिशय गोड, एकदम उत्तम, खूप गोड असं लागणारं हे सीताफळ आहे. आणि बघा, बघू शकता हे इथं बाकीचे काही ठेवलेले आहेत, बरोबर. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला मन झालं इथून घेतलं आणि खाल्लं. तर ही ही आहे खरी गावाकडची मज्जा आणि गावाकडचं हे गावपण. तर मंडळी, सीताफळ लावण्यामागचं कारण असं आहे की सीताफळ खाल्ल्याने ॲसिडिटी होत नाही आणि ते लहान मुलांसाठी पण एकदम उत्तम असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आपण काम करून थकून येतो किंवा थोडं डिप्रेशन टाईप वाटतं किंवा थकवा जाणवतो, त्यावेळेस जर आपण सीताफळ खाल्लं तर एकदम फ्रेश वाटायला लागतं आणि तो थकवा जातो आणि मनातून थोडंसं बरं वाटायला लागतं. अगदी एकदम नॅचरल असतं. त्यासोबतच आपल्याकडे आहेत अळूची पानं. हे बघा, अळूची पानं पण लावलेली आहेत. तर अळूचे पानांचे महत्त्व ते की ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्यासाठी मदत करते. त्यानंतर डोळ्याची दृष्टी चांगली ठेवण्यासाठी मदत होते. त्यानंतर सांधेदुखी, वजन कमी असे बरेचसे काही बेनिफिट्स अळूचे पानांचे आहेत. त्यानंतर आपल्याकडे आहेत गिलके. गिलके जेव्हा लागलं त्यावेळेस एकदम फ्रेश गिलके तोडून आपण त्याची भाजी बनवू शकतो. त्यानंतर आहेत वांगी, फ्रेश वांगी तोडून आपण वांग्याची भाजी बनवू शकतो. त्यानंतर आपल्याकडे आहे भेंडी. त्यानंतर आपल्याकडे आहेत कारली, बरोबर. हे बघा, हे आहे कारली. हे कारलं एकदम गावरान कारलं आहे. आपल्याला वाटलं त्यावेळेस आपण हे कारलं तोडून त्याची भाजी बनवू शकतो. बघा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे आहे चिकूचे झाडं, बरोबर. आणि ते पण एक अगदी अंगणात. हे बघा, हे आहे आमचं अंगण आणि हे आहेत चिकूचे झाडं, बरोबर. जेव्हा लागला त्यावेळेस तोडून आपण चिकू पण खाऊ शकतो. आणि त्यासोबतच आपल्याकडे आहे पपई. आता हिला ही जस्ट लावलेली आहे, हिला लवकरच पपई येतील. हे बघा, सुरुवात झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. लवकरच आपण पपई पण खाऊ. आणि त्यासोबतच आहे कढीपत्ता आहे. आपल्याकडे तुळशी पण आहे. तुळशीचे गुण तर सगळ्यांनाच माहिती असतात. तुळशी ही अगदी घसा दुखत असेल, खोकला येत असेल, सर्दी झालेली असेल त्यावेळेस तुळशी ही खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. त्यामुळे अगदी अंगणातच तुळशी आहे. कधीही आपण तिचे पानं असं तोडून त्याला असं तोडलं की लगेचच आपण असं खाऊ शकतो. आणि चहामध्ये देखील आपण तुळशी पत्ता टाकून अगदी नॅचरल चहा, स्वा स्वादिष्ट चविष्ट अशी चहा आपण बनवू शकतो. हे सगळ्या गोष्टींसोबतच आपल्याकडे छानसा बगीचा आहे, दिसायला सुंदर वाटतं. बोरं पण आहेत, हे बघा, बोरं आता येत आहेत, सुरुवात झालेली आहे.
लवकरच येतील. त्यानंतर आपल्याकडे आहे मिरची, बरोबर. ज्यावेळेस आपल्याला भाजीसाठी मिरची लागली तोडून आपण लगेचच मिरची टाकू शकतो. फुलं पण आहेत. आता लवकरच दिवाळी येणार आहे, तर दिवाळीसाठी आपण फुलं पण अंगणातच अंगणातले फुलं यूज करू शकतो. तर मंडळी, मला प्यायचं आहे निंबू पाणी, तर मी आलो घराबाहेर आणि हा असा मी तोडला निंबू आणि आता बघूया आपण फ्रेश निंबू पाणी. तर मंडळी, आपण हे फ्रेश निंबू पाणी बनवलं आहे, एकदम अगदी एकदम स्वादिष्ट, एकदम एकदम फ्रेश निंबू होता. पुढचा एरिया बघितल्यानंतर आपण आता मागच्या दारी आलेलो आहोत. तर मागे पण एकदम सेम तुम्ही बघू शकता, अगदी नॅचरल, अगदी नॅचरल आहे. मागे पण मागे पण निंबूचं झाड आहे अजून एक. त्यानंतर हे बघा, इथं आपल्या गावाकडे असे घरे असतात एकदम मनमोकळं परिसरात, सुंदर असे हे आहे आमच्या शेजाऱ्यांचं घर. आणि त्यानंतर बघू शकता इथं मागे थोडीशी भेंडी पण लावलेली आहे, जी की आपण तोडून लागली त्यावेळेस भेंडी खाऊ शकतो. डोळ्यांची रोशनीसाठी भेंडी ही खूप महत्त्वाची असते. हाडं मजबूत होतात, डायबिटीजच्या लोकांसाठी तर अगदी महत्त्वाची असते भेंडी. हा आहे मागच्या दाराने दिसणारा व्ह्यू. हा संपूर्ण व्ह्यू आपण बघू शकतो. हा मागचा दरवाजा उघडला तर सनराईजसोबत हा व्ह्यूज आपल्याला दिसतो. इकडनं मस्त असा सूर्य उगवतो. आणि हे आहे आपला घराचा मागचा पोर्शन. हा पूर्ण व्ह्यू आपण बघू शकतो. मागच्या दारून हा दिसतो. अगदी मोठं असं घर आहे. गावाकडचं घर असंच असतं, एकदम मोठं दिसायला एकदम अशा प्रकारे आपण माझ्या घरा आजूबाजूचा परिसर एन्जॉय केला, बरोबर.
मंडळी. छान.
त्यानंतर ना आता पुढचा व्लॉग येईल आपला शेतातला, की शेतात कापूस वेचणी कशी असते, नंतर असे भरपूर काही शेतातली कामं असतात, जी की बऱ्याच लोकांची इच्छा असते की शेतातले कामं कसे असतात बघायचे असतं. तर ह्या ब्लॉगमधनं आपण गावाकडचं घर बघितलं आणि माझा छोटासा मेसेज राहील ह्या ब्लॉगमधनं की असेच झाडं झुडपं तुम्हाला जिथं कुठं छोटीशी जागा भेटली तिथं लावण्याचा प्रयत्न करा. हे झाडं आपल्याला सावली देतात, आपल्याला फळं देतात आणि एक निसर्गरम्य वातावरण देतात.
तर माझी एक छोटीशी विनंती आहे या ब्लॉगमधून की सगळ्यांनी जिथं कुठं तुम्हाला छोटीशी जागा भेटली तर झाडं लावा, छो थोडंसं पाणी टाका आणि काही दिवसानंतर ना त्याचे बेनिफिट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला असेल, माझं काम आवडत असेल तर प्लीज मला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ज्याला कोणाला इच्छा असेल की गावाचं गावपण कसं असतं, तुमचे जे काही रिलेटिव्ज असतील जे एकदम ॲब्रॉड राहत असतील किंवा कुठेतरी बाहेर पुणे मुंबईसारख्या सिटीत राहत असतील तर त्यांना हा पाठवा की जेणेकरून त्यांना नक्कीच गाव बघायला भेटेल, गावाकडचं गाव पण बघायला भेटेल. कमेंट करा, कमेंटमधनं तुम्ही मला प्लीज मंडळी कळवा की तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल गावाकडचं, मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पुढचा ब्लॉग आपला येतो आहे, पुढचा ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात, पुढचे बरेचसे आपले ब्लॉग्स येणार आहेत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता दूध दूध कसं काढलं जातं, त्यानंतर दुधाच्या प्रक्रिया, त्यानंतर पनीर कसं बनतं हे पण मी तुम्हाला दाखवेल. त्यानंतरनं शेतातली काही मज्जा तुम्हाला दाखवेल. प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद मंडळी.